ना काय म्हणतात, ह्यांच्याकडं वारं फिरलेलं आहे आमचं. आज म्हणलं तुमच्याशी व्हिडिओ करूया, कारण आमचा गॅस संपला होता, स्वयंपाक करायचा होता. ह्यांच्या गॅसवरती आज सगळा स्वयंपाक केलेला आहे. त्यांचा स्वयंपाक राहिला आमच्या <laughs> स्वयंपाकमुळे. मग म्हणलं चला तुमच्याशी गप्पा मारूया थोड्याशा. सो आज काय म्हणतात, गप्पा आपण ह्याच्यावरती मारूया की एकत्र कुटुंबाविषयी त्यांचं काय मत आहे, त्यांनी सांगूयात. कारण आमच्या आधी त्यांनी आलेले आहेत, भरपूर वर्ष त्यांनी एकत्रित राहिले होते सगळेजण. म्हणजे त्यांनीच सांगतात की आम्ही एवढे कुटुंब जे आहे ते आम्ही एकत्रित राहिलो होतो. सो त्यांच्याकडून ऐकून घेऊया त्यांचं काय मत आहे. किती वर्ष तुम्ही राहिला सगळेजण एकत्र इथं?
मी 25-20 वर्ष तरी राहिलो. 20-22 वर्ष तरी एकत्र राहिलो.
होय ना? सगळेजण?
सगळेजण होतो.
होय ना?
आता आता गेलीत सर्व. आता एक 7-8 वर्ष झाली.
होय ना? हां, हां, हां. किती जण?
तीन नंदा, त्यांची मुलं, आम्ही दोघी जावा, <laughs> त्यांची त्या नंदांची नातवंड, एवढी सगळी आम्ही एकत्र होतो.
हां. हां. <laughs> होय ना?
होय. आमचं लग्न झालं तेव्हा तर होतं एकत्र.
होय ना?
होय.
हां, हां, हां. भारी आहे. तेव्हा पण म्हणजे असं घर पण नवीन नव्हतं तेव्हा, जुनं घर होतं आहे की नाही?
जुनं घर होतं आणि राहायला पण जास्त.
एका एका रूममध्ये.
हा, एक एक रूम मध्ये सर्व होती फॅमिली.
होय ना?
सर्व इथंच राहत होतीत ना.
हां, हां, हां.
त्यामुळे.
हां.
पण कसं काय कुठे आलं गेलं तर प्रश्न येत नव्हता काय.
हां.
आपण गेलो बाहेर तरी जेवण खाण्याचं कोणाचा प्रॉब्लेम येत नव्हता.
नाही, एकाला दुसरं असायचं.
जेवू शकत होतो.
होय.
हा, सगळी घरात असल्यामुळं कोण ना कोणतरी जेवण वगैरे गावाला बिवाला गेलो, कशाचं काय टेन्शन येत नव्हतं.
हां. हां. हो ना?
हं.
<laughs> आत्ता गेलेत.
त्यामुळे ते चांगलं वाटते, एकत्र कुटुंब असावं.
हां. हां.
आता सगळं शांत शांत वाटतंय घर.
<laughs> आता सगळेजण गेले दुसरीकडे राहायला.
हा, जवळजवळ 20-25 माणसं घरात एकत्र होती त्यावेळी.
होय ना?
होय.
तेव्हा. हं, हं, हं.
आता सगळं शांत झालं. आता आम्ही चार, तुम्ही चार पाच तेवढीच.
<laughs> होय, तेवढीच आहेत आता.
<laughs> ते पण संध्याकाळी एकत्र असते, दिवसभर कोण नसते.
एकत्र कोण नसतंय दिवसभर घरात. <laughs> पण जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा सगळेजण एकत्र येतात.
तेव्हा सगळे एकत्र येतात.
हे की नाही?
हं.
जेव्हा घरात कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा सगळेजण येतात.
तेव्हाच येतात सगळे. ज्याला त्या जो तो त्याच्या त्याच्या व्यापात असते.
भारी वाटत. होय.
कुठे वेळ भेटतोय कोणाला यायला.
कुणाला वेळ भेटत नाही आता यायला.
आपणच जात नाही कुठे, तर त्या तर काय, त्यांना तर काय वेळ भेटणार.
होय. भारी वाटते खरं एकत्र, आहे की नाही?
तेवढंच. छान वाटतंय. सगळे आल्यावर दंगा मस्ती धुडगूसच सुरू असते.
<laughs>
<laughs> आम्ही क्लासला वगैरे जायचं, बारकी पोरं होती, सोडून जायचं त्यांच्याबरोबर.
हो ना? <laughs>
झोपलेत की काय, कोण सगळी असायची घरात, कोण पण बघायचं.
हो ना?
होय, सनीला सोडूनच जात होते मी. तो लहान होता अगदी, अधिराजपेक्षा लहान असेल तेव्हा मी सगळे क्लास केले.
<laughs> हो ना?
होय.
बघा, तेव्हा सांभाळायला माणसं पण भरपूर होती घरात.
तेव्हा माणसं होती घरात, निवांत राहत होता तो जायचं.
हां.
होय.
आता तसं राहिलेलं नाही आहे की नाही? आता विभक्त
आता काय नाही राहिलं पहिल्यासारखं. आणि आपल्या घरात जसं एकोपा आहे तसं तर आपल्या कुठंच नाहीये.
विभक्त कुटुंब पाहिजे म्हणतात. होय ना?
होय.
<laughs> विभक्त हां.
तसं तर कुणाकडेच भेटायला मिळत नाही. बघायलाच भेटत नाही आजकाल.
विभक्त कुटुंब पाहिजे म्हणतात. वेगळं राहायला पाहिजे लगेच.
होय. सगळे लगेच वेगळं राहायला पाहिजे म्हणतात.
<laughs>
पण त्यांना पुढचा प्रॉब्लेम कळत नाही.
कळत नाही.
आपल्याला अडीअडचण आली तर त्यावेळी कोण येणार?
कोण येणार आहे?
कोण येत नसतं तसं. आपल्या माणसांशिवाय कोण येत नाही.
कोण येत नाही.
म्हणून माणसं पाहिजे.
माणसं पाहिजे. माणसांशिवाय घर पण भरल्यासारखं वाटत नाही.
हम्म, वाटत नाही. एकटं एकटं काय राहायचंय ते एकलकोंड्यासारखं ते नको वाटतं.
<laughs> होयच की.
एक दिवस घरात कोण नसलं तर दिवस जात नाही.
जात नाही. <laughs> असं होतंय.
कधी एकदा येतील सगळी असं होतंय.
पोरांना पण आता कसं आमच्या सगळ्यात म्हणजे जेवढे पोरं आहेत तेवढं सगळ्यांनाच असं माणसं पाहिजेत आता.
असं करून.
एकटं एकटं राहायला नको.
हा, माणसं पाहिजेत. एकटं राहायची त्यांना सवयच नाही. लहानपणापासून सगळ्या माणसांच्यात राहिलेत.
हां.
आता आता समजायला लागल्यापासून ते कमी झालीत माणसं.
हं.
त्यांना जसं समजायला लागलं तसं.
हां.
आता सगळी लहानाची मोठी एकत्रच.
किती जण तरी किती सगळ्यांची पोरं भरपूर असतील तेव्हा.
आता होय. अक्काची आमच्या 5 पोरं, त्यांची मुलं, नातवंड त्यांची.
हां. हां.
आणि ताईंची 3, नानीताईंची 4.
हां. होय.
होय.
तुमची दोघांची दोन.
आमची 2 2 2 एवढी सगळी पोरं एकत्र.
<laughs> बघा, किती गोंधळ असेल तेव्हा घरात.
भरपूर गोंधळ.
<laughs>
हं. लहान लहान सगळी दंगाच घरात नुसता.
हां. होय ना? ते ह्या पण इथंच राहत होत्या ना?
कोण?
रोहित त्याने.
होय, त्या आणि होत्याच.
ते आणि होत्या ना?
<laughs> त्या आणि होत्याच, या बाजूला त्या होत्या आणि.
होय ना? कारण एकदा शुभांगी ताई हां.
होय, त्यांची पण चार चार पोरं.
होय ना?
होय.
हां, तेव्हा शुभांगी ताई हां.
आणि आई वडील त्यांचे ते इथंच होते.
होय ना?
भाऊ भाऊज पण इथंच असायची.
आई गं बाई!
होय.
<laughs>
ते दोघं भाव, आई वडील सगळे इथं असायचे.
हां. होय ना? तेव्हा घरं लहान होतीत खरं भारी वाटायचं.
होय.
आता घरं मोठे आहेत आणि माणसं नाहीत.
माणसं नाहीत आता, अशी आहे अवस्था.
<laughs> अशा अवस्था झाल्या.
छान वाटायचं तेवढंच खरं.
आहे की नाही? पहिला कौलाची घरं होती, स्लॅबची घरं तर कुठं, मातीची वगैरे सारवायची घरं होती.
नाहीच. होय, मातीची सारवायची. मी तर बघितलं सुद्धा नव्हतं लग्नाच्या आधी, घर भिंती सारवतात असं म्हणायचं.
<laughs> <laughs>
मग शिकले हळूहळू बघून बघून त्यांचं.
होय ना?
होय. आमच्याकडे काय असलं काय नव्हतं सारवायचं बिरवायचं.
काय करायचं? हां.
त्यामुळं काय आम्ही पण शहरात राहिलेलो, त्यामुळं काय माहित नव्हतं सारवायचं.
हां.
इथं आल्यावर समजलं ते.
इथं आल्यावर सगळं समजलं.
नाही, जमीन सारवतात शेणानं वगैरे ते इथपर्यंत माहित होतं.
<chuckles> ते माहीत होतं. हां.
माहित होतं म्हणजे आमच्याकडे जरी नसलं तरी बघून माहित होतं.
माहीत होतं.
पण भिंती सारवतात मातीने हे मला पहिल्यांदाच कळलं इथं आल्यावर.
<laughs>
होय.
काय करायचं?
त्यावेळेस परिस्थिती पण नव्हती.
हां.
आता सगळं समजदार झाले, सगळ्यांना हाय, आता चांगलं आहे सगळ्यांचं.
होय.
परिस्थिती नव्हती त्यामुळं तशी होती वेळ. आता दिवस चांगले आले आणि त्यांचे आई वडील नाहीत बघायला.
होय. <laughs> तुम्ही तर बघितलं पण नशील ना?
होय. नाही, मी तर कुणालाच बघितलं नाही, त्यांच्या वडिलांना नाही, आईला नाही, कुणालाच नाही.
कुणालाच बघितलेलं नाही.
आत्या होत्या दोन तीन, तीन चार काहीतरी, त्यांना पण नाही, कुणालाच बघितलं नाही मी.
हां. कुणालाच नाही बघितलेलं?
हम्म. कुणालाच नाही. ही आहेत ही पाच भावंड तेवढेच माहित आहे.
तेवढीच माहीत आहेत.
हम्म.
<laughs>
बाकी त्यांची सख्खी चुलत सगळी ओळखते.
होय ना?
हा, ते सगळे सगळे माहित आहे, पण हे नाही, आई वडीलच नाही बघायला मिळाले.
<laughs> हं. ते लय लवकर ऑफ झाले वाटतं.
होय होय, आमच्या लग्नाच्या पण जवळजवळ 8-10 वर्ष अगोदरच झाले, गेले आई तर.
होय ना? हं, हं.
वडील काय ते लहान होते तेव्हाच गेले.
हां. बघा, एकत्र कुटुंब असलं की असं भारी वाटतंय.
भारी, छान वाटतं उलट.
<laughs>
नो टेन्शन मध्ये काम असते एकत्र कुटुंब असल्यावर.
होय.
आणि कोणी काय केलं, कोणी काय केलं, मज्जा वाटते तेवढी.
कोणी काय केलं? होय. आता आमचा प्लॅन चाललाय फिरायला जायचा.
हा, आता फिरायला जायचंय.
<laughs> फॅमिली टूर काढायची आहे.
<laughs>
अजून तर काय प्लॅन होईना झालाय.
हं. कोण म्हणते मालवण नको, कोण म्हणते हे नको, कोकण नको.
होय.
पण आम्ही बाकीची सगळी म्हणतात मालवणलाच जायचं, बीचवरच जायचं.
होय ना? <laughs> असं प्रत्येकाच्या मतात वेगळे वेगळे आहेत.
हम्म. हा, बीचवरच खेळायला सोडायचंय आधूला, त्यामुळं त्यामुळं बीचवरच जायचंय, कोण काय म्हटलं तरी.
<laughs> <laughs> आता डिसेंबर महिन्यात चालू होतं ना प्लॅन?
नवीन. होय, डिसेंबर महिन्यात जाऊया, नाहीतर मग जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात वगैरे नवीन वर्षाला जायचं.
त्या पहिल्या आठवड्यात चालतंय की. हां.
तरी पण चालतंय.
हम्म. बघूया आता.
नंतर आणि काय जमणार नाही, आणि मग ते बांधकाम बिनकाम काढलंच तर काय मग जमणारच नाही.
होय. बघूया. घराचं पण आमचा प्लॅन जरा चालू आहे. <laughs> बघूया.
आता अजून पोरांची बाकीच्या लग्न करायची आहेत,
हां.
ते बघायला पाहिजे. त्यामुळे जरा फिरून येऊया त्याच्या आधीच.
<laughs> त्याच्या आधी फिरून येऊया काय निवांत.
<laughs> सगळीच सगळीच जाऊन फिरून यायचं.
<laughs> परत काय लवकर घडेल असं वाटत नाही.
एक गाडी कमी पडते आम्हाला, एवढी माणसं आहेत आमची.
होय ना? <laughs>
<laughs> एवढी माणसं आहेत आपली, त्यामुळे गाडी किती पण ती कमीच माणसं न्यायची आहेत आणि सगळी नेली तर गाड्या दोन तीन करायला लागतील.
हम्म. होय ना? <laughs> पुरणार नाही.
<laughs> पुरणार नाही.
काय करायचं? बघा, त्यांच्या भाकरी होईपर्यंत आमच्या गप्पा चालू होत्या.
<laughs>
<laughs> तिकडे तुमच्या इकडे ज्वारीची भाकरी जास्त खात नाहीत ना?
तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी जास्त खातात.
आमच्याकडे तांदळाची भाकरी.
हां.
ज्वारी जास्त करून आणत पण नाहीत, भेटत पण नाही.
होय ना?
हम्म. ज्वारीची नाचणीची भेटते पाहिजे तर.
हां.
पण ही नाही, ज्वारी नाही.
ज्वारीची नाही.
इथं आल्यावरच खाल्ली भाकरी पण <laughs> आणि केली पण, करायला पण येत नव्हती.
<laughs> होय ना? <laughs>
<laughs> आमचे पप्पा म्हणायचे, तुला भाकरी खाणारीच भेटले पाहिजे सासू आणि नवरा. <laughs> सासू म्हणायचे ते, सासू भाकरी करून घालणारीच भेटली पाहिजे.
<laughs>
आणि तसंच भेटलं, तर सासू तेवढी काय बघायला भेटली नाही.
<laughs>
<laughs> हा, भाकरी पाहिजे त्यांना.
होय, मामाला भाकरीच लागतात. दिवस सकाळ संध्याकाळ भाकरी द्या चालतंय.
होय.
चपातीचा माणूस नाही ते.
हम्म.
<chuckles> हां.
चपाती पोरांनाच तेवढं, नाहीतर भाकरीच लागते त्यांना.
हो.
त्यामुळे शिकले भाकरी करायला मग.
<chuckles>
<laughs>
पहिलेच पोरं खरं म्हणजे काय वाटेल ती खायची. आताचे काय
होय. आता काय हे नको ते नको, ह्या भाज्या नको, पालेभाज्या नको.
त्या भाज्या नको. <laughs>
उसळी तेवढी खातात, पालेभाज्या तर आवडतच नाहीत. एक एक खातात, ती दुसरी नको.
हो ना? <chuckles>
मेथी खाल्ली तर शेपू नको. असले सगळे नाटकं असतात.
असे नखरे असतात. <chuckles>
हम्म. पहिलं तसं काही नव्हतं, सगळे खायचे.
होय ना?
हम्म.
पहिला म्हणजे टेस्ट पण होती तशी भाज्यांना. आताच्या तसं नाहीये.
हा, ते कसं आता सगळं केमिकलवरच आलंय, त्यामुळे काय पण खाल्लं तरी काय त्याला चवच येत नाही.
हां. चवच लागत नाही. किती पण चांगलं करा.
हम्म. बिना मसाल्याचं त्यावेळी खात होते तर चव येत होती.
होय ना?
होय. आणि आता किती पण मसाले घातला तरी पण चवच येत नाही जेवणाला लवकर.
काय करायचं? तुमच्या काळात मटण कसं किलो होतं?
आमच्या लय स्वस्त होतं बाई तेव्हा तर, म्हणजे एकदम पण काय जुन्या ह्याच्यात नव्हतो आम्ही खरं.
हां. <chuckles>
तरी 150-200 पर्यंत होतं की.
होतं ना?
हा, लय महाग आता.
आता किती झाले? 600 ₹650 झाले ना?
700 रुपये आहे.
होय ना?
होय.
<laughs> एवढं महाग झाले आता.
आता खूप महाग झाले. आम्ही चिकन खातच नव्हतो, आम्ही मटणच आणायचो.
होय ना?
होय, 100-150 रुपये किलो मटणच आणायचं. तिकडं आमच्या इकडे चिकन विकन खात नव्हतो आम्ही कोण.
होय ना?
हम्म. लग्न झाल्यावरच बऱ्याचशा सवयी झाल्या. <laughs> लग्नाच्या आधी काय नव्हतं खायचं.
<laughs> लग्न झाल्यावर सगळे शिकतात सोडा. लग्नाच्या आधी एवढं काय हे नसते, निवांत असतात.
हम्म. होय, निवांत असते, काय पाहिजे ते खायचं, नको असलं तर नको म्हणायचं.
<chuckles> हां.
आता काय सगळंच खायला लागतं.
आता सगळं खायला लागतं. शिळं पण खायला लागतंय आता.
<laughs> होय.
शिळं राहिलं तरी पण खायला लागतंय आता.
<laughs> होय, मग काय.
<chuckles> मला पण येत नव्हतं बाई लग्नाच्या आधी चपाती बिपाती काय, तर इथं आल्यावर शिकले मी चपात्या.
हम्म. मी तर चपाती करायची म्हटलं सगळ्यांच्या चपात्या मीच, कधी कार्यक्रम काहीतरी झाला एकत्र करायचं म्हटलं सगळ्या चपात्या मीच करायच्या.
<laughs> होय ना?
पुरणपोळी असली तरी मीच करायची. होय, सगळ्यांच्या घरात. आणि हा ते नानीताई पण कामावरून आल्यावर मग तयारी करून देणार, लाटायला मीच जाणार. ताई पण आल्यावर त्यांच्या पण पोळ्या करायच्या मीच, तुमच्यात पण मीच, सगळे मीच करायची.
हां. हां. <laughs>
तीन चार घरात करायचं म्हटलं मग मी आमच्यात करायचं नाही. ह्यांनी म्हणायचे मग तू इथं कशाला करतेस?
ते तर हां.
एक तर त्यांना पोळी आवडत नाही.
<laughs> हां, होय, त्यांना आवडत नाही पोळी मामांना.
मग काय कोण तर दोन पोळ्या झाल्या म्हणजे झालं मग.
होय ना?
कशाला लागते काय, असं करायचं.
<laughs>
पोळ्यांचा ते पोरींची लग्न या झाल्यावर दुरड्या बिरड्या सगळं आम्हीच की करायला.
होय ना?
होय, मीच की.
<chuckles>
अजून पण सगळ्यांची.
पोरींचे लग्न सुद्धा इथंच झालेत.
होय. त्यामुळं मोठ्या स्वयंपाक आमटी भाजी त्यांनी सगळी करायची.
हां.
चपात्या करायला मला सांगायचे.
<laughs>
चपात्या पातळ चांगल्या करतेस तूच कर.
<chuckles>
असं करायचं. आता सगळ्या पोरी ह्या आहेत त्यामुळे आता काय नसते.
हो ना?
आता काय करायला लागत नाही जास्त, करतात पोरी.
<chuckles>
आता आपल्याच कधी यायच्या काय माहिती.
<laughs>
<laughs> तेव्हा कुठं मग जरा आराम, तोपर्यंत नाही.
<chuckles> तोपर्यंत नाही. पण.